मी तर काही व्यापारी नाही, पण माझा आणि पवार साहेबांचा आम्ही ह्याच्यापूर्वी मी त्यांना कधीही मतदान केलेलं नाही. त्यांची एक विचारसरणी वेगळी, आमची विचारसरणी वेगळी, परंतु आमचे मनभेद नाहीत किंवा व्यक्तिद्वेष नाही. त्यांचं जे श्रेष्ठत्व आहे ते श्रेष्ठत्व राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक व्यक्ती म्हणून अख्ख्या देशाने त्यांचं श्रेष्ठत्व मान्य केले. म्हणजे अगदी मोदी साहेबांनी सुद्धा त्यांचं भरभरून त्यांचं काय केलेलं, कौतुक केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण ही पदवी त्यांना दिली. पवार साहेबांनी सांगितलेलं आहे, पवार साहेबांच्या बद्दल ते मोदी साहेबांनी की मी त्यांचे अनेक वेळा सल्ले घेतो किंवा राजकारणामध्ये येताना मी त्यांचं बोट धरून आलेले. म्हणजे याचा अर्थ असा की ते व्यक्तिमत्व कुठल्याही एका पक्षामध्ये जोखडून ठेवण्यासारखं नाही. बारामतीमधलं ते भूषण नक्कीच आहे, याबद्दल तर कुठल्याही लोकांच्या मध्ये, जनतेच्या मध्ये दुमत असायचं काही कारण नाही. म्हणजे आपण सगळे वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतो. आता असं असताना त्यांनी 2 तास आधी त्यांना पत्र देणं, तुम्ही विचार करा, आपण आज सभेकरता जमलेलो आहेत आणि तुम्हाला 2 मिनिटाच्या आधी तुम्ही निरोप जर तुम्हाला मिळाला अचानक, असं काय झालं तर आपल्या मनात हे होतं, त्या इतक्या मोठ्या माणसाला काय यातना झाल्या असतील याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि माझं असं मत आहे, मगाशी आपण जसं म्हणलं की यांचा निषेध करण्यापेक्षा ज्या 4 लोकांनी त्या काही गोष्टी केल्या तर त्या लोकांना तोंड दाखवण्याची जागा बारामतीमध्ये उरलेली आहे असं मला वाटत नाही सर, शशिकांत सर. त्या लोकांनी संपूर्ण व्यापाऱ्यांची माफी मागितली पाहिजे. त्यांनी पवार साहेबांच्या पेक्षा सुद्धा जास्त मोठा गुन्हा जो केला तो व्यापाऱ्यांचा, त्यांनी व्यापाऱ्यांचं कुलमुखत्यार पत्र घेतलं नाही संजय शेठ, त्यांनी तुमच्या परस्पर त्यांचा अपमान केला. त्यामुळं आता मागाचा असा प्रश्न पडला होता की आपल्याला काय करायचं. आता आपण सगळेजण पवार साहेबांना विनंती करणार आहे की ही जी स्वाभिमानी व्यापारी संघटना आहे ती पक्षविरहित आहेत, त्यांच्या वतीने होणाऱ्या कार्यक्रमातच तुम्ही व्यापाऱ्यांना आता संबोधित करा. जे लोक पळपुटे आहेत, भेकडे आहेत, स्वाभिमान त्यांनी गहाण ठेवलेले आहेत, अशा नेभळट लोकांचं आपल्याला नेतृत्व करायचं नाही आणि त्यांची संवाद साधायचा नाही, असं आपण पवार साहेबांना विनंती करणार आहे. आता.
याच्या पूर्वीची परिस्थिती अशी होती की आपली बारामती कशी होत होती, मारवाड पेठ, गांधी चौक, भिगवण चौक, इंदापूर चौक, गोंदवली चौक आणि गांधी चौकात परत येणं, एवढं झालं की बारामती संपली. त्या कालावधीमध्ये 100 व्यापारी असायचे. आज बारामतीमध्ये व्यापाऱ्यांची संख्या हजाराच्या पुढे गेलेली आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. अगदी छोट्यातल्या छोटा जर आपण म्हणलं तर वैदू समाज जो आहे की तो कटलरीचा धंदा करतो ना, नंदीवाला समाज जो आहे तो कटलरीचा व्यवसाय करतो, लाखो रुपयाचा ते व्यवसाय करतात, त्यामुळे ते आता व्यापारी झालेले आहेत. पूर्वी जर आपण बघितलं सराफ असोसिएशन, त्याच्यामध्ये किती होतं, पूर्वी बारामतीमध्ये 4 सराफाची दुकान होती, म्हणजे चंदुका सराफ होतं, भंडारी होते, आरत काका होते, हे 3 त्या कालावधीमधले मोठे सराफ होते. नंतर अजून काही सराफ वाढले, परंतु आता जर तुम्ही बघितलं तर त्यांच्याकडे सोनार बांधव जे कामकाज करणारे लोक होते तर तेच आता 100 लोक सराफ झालेले आहेत, यदा कदाचित 100 पेक्षा सुद्धा जादा झालेले आहेत. मग आता काय झालेलं आहे, या लोकांना व्यापारी म्हणून मान्यता द्यायला ह्यांना लोकांना कमीपणा वाटतो, म्हणजे ह्या लोकांना तुम्ही अस्पृश्य समजायला लागलेले आता, कारण का ते तुमच्या मांडीला लावून बसायला लागलेले आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती तुम्हाला बघवत नाही, त्यांना समाजामध्ये मिळालेली प्रतिष्ठा तुम्हाला बघवत नाही, आणि त्या असूयेपोटी तुम्ही आता काय केलेले की ठराविक लोकांपुरतंच हे असोसिएशन मर्यादित ठेवलेले आहे, तर आता ते होऊ शकत नाही. या असोसिएशनला अनेक लोकांचा विरोध होता, परंतु मांजराच्या गळ्यामध्ये घंटा बांधायची कोणी असा प्रश्न होता. हा साठलेला उद्रेक त्या दिवशी पवार साहेबांचा झालेल्या अपमानाचा बदला याच्यातून जनतेच्या भावना तयार झाल्या, व्यापाऱ्याच्या भावना तयार झाल्या, आणि त्यांनी मला सांगितलं की आपण आता काहीतरी केलं पाहिजे. आणि मग आम्ही काय केलं तर संजू शेठशी, निलेश भाईशी, आपल्या सुनील सस्ते मेंबरशी, आमचा प्रवीण धनराळे, समोर बसलेले ओंकारे, आमिरे, ह्या सगळ्या लोकांशी आपण चर्चा केली. नितीन कोळेकर आहेत, अमोल गालिंदे आहेत, जन्नू आहेत, काही लोकांनी स्वतः मला फोन केले. पूर्वी आपल्याकडं घोरपडे म्हणून सकाळचं कामकाज करणारे हे होते, त्यांनी काल लागलीच मला फोन केला, निलेशचा मला लागलीच फोन आला. तर त्या सगळ्या गोष्टीमधनं आपण ज्यावेळेस विचार केला की त्यावेळेस जनतेच्या मनातली भावना, मच्छिंद्र टेंगरे पत्रकार आहेत त्यांनी मला सांगितले, कोकरे साहेबांनी सांगितली, म्हणजे पत्रकारांकडे सुद्धा अनेक लोक गेले, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, आणि त्यामुळं त्या व्यापाऱ्यांच्या भावनेचं एक व्यासपीठ आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. आपल्याला आपली स्पर्धा तुलना त्या व्यापाऱ्यांच्या बरोबर होऊ शकत नाही, त्यांची आपल्या उंचीमध्ये जमीन आसमानचा त्याचं कारण असं की आपण स्वाभिमान आहे आणि तिथं स्वाभिमान गहाण ठेवणारे लोक आहेत. फरक एवढाच आहे, आपण गहाण ठेवू शकत नाही. त्याच्यामुळं आपण काय केलेले, कुठल्याही राजकीय पक्षाचं नेतृत्व आपण तयार करत नाही किंवा कोणा. याचं कारण असं की व्यापारी हा स्वतःच्या पैशांनी सगळ्या काही गोष्टी करतो, त्यामुळे त्यांनी त्याचा स्वाभिमान कुठं गहाण ठेवायचं काय कारण नाही. त्यामुळे आज आपली जी संघटना आपण तयार करत आहोत ती संघटना राजकीय व्यासपीठ ज्यांनी त्यांनी आपापल्या बाजूला ठेवायचे आणि व्यापारी हिताकरता आपण सगळेजण एकत्र आलेले. बघा आता मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये ह्या लोकांचं धाडस किती ह्याचं मला कौतुक वाटतंय. पवार साहेबांना नाही म्हणायचं म्हणजे तुम्ही एका क्षणामध्ये निलेश शेठ जसं तुम्ही सांगितलं की गेले 40-50 वर्ष ज्या माणसाने उपकार केले त्या उपकाराची जाणीव तुम्ही काही क्षणामध्ये विसरून गेला, याच्या इतका कृतज्ञपणा काही असू शकत नाही. म्हणजे बघा, आमच्यासारख्या राजकीय विरोधक लोकांना सुद्धा ते वाईट वाटलं, बरोबर. आता मला एक सांगू, आमचा काय फायदा तुमच्या व्यापारी लोकांनी एकत्र आणून करण्यामध्ये? जर समजा आम्ही ती मनसेची केली, यांनी समजा त्यांची शिवसेनेची भाजपची केली, यांनी भाजपची केली, तर तो स्वार्थ दिसून आला असता. परंतु आपल्याला ही गोष्ट जी आहे ती आपल्या हृदयाला लागलेली. पवार साहेबांचा त्यांनी जो अपमान केला ती गोष्ट आपल्या सगळ्यांच्या हृदयाला लागली आणि ज्यांच्या हृदयाला लागली आणि ज्यांचा स्वाभिमान जिवंत आहे असे हे सगळे लोक आपण या ठिकाणी जमलेलो. आज हे जे आहे स्वरूप ते प्राथमिक स्वरूपामध्ये आहे. जसं आमिरने मागाशी सांगितलं तसं आमिर एकटा बोलला, बाकीचे न बोललेले अजून 100 लोक आहेत. प्रत्येकाला अशाच प्रकारचे फोन केले, दमदाटी केलेले आहेत. आता प्रश्न असा आहे, ज्या लोकांनी दमदाटी दिलेली आहे त्यांच्या दिव्याखालचा अंधार पण आता आपल्याला बघावं लागणार आहे. प्रश्न असा आहे की मला एक ठाम माहिती आहे की अजितदादांनी सांगितलेलं नाही त्यांना तुम्ही दम करा, दमदाटी करा. अजितदादा असं चुकीचं कधीच शिकवणार नाही कोणाला, परंतु जे चुकीचे वागणारे लोक आहेत ते अजितदादांचं मताधिक्य काम कमी करण्याचं कामकाज करण्याकरता ते असताना ते निखारे त्यांचे. असं मला त्यांना सांगायचं की म्हणजे अजितदादा त्यांच्या जवळच्या लोकांना सांगायचंय की जे कोण लोक असं करतात ते तुमचे हितचिंतक नाहीत, तर तुमचं मताधिक्य कसं कमी होईल, पब्लिक मधलं त्यांची इमेज कशी संपल याच्याकरता काम करणारे ती लोक आहेत. त्यामुळे अजितदादा निश्चितपणे त्यांच्याकडं योग्य त्यांच्या पद्धतीने बघतील असं देखील मला या ठिकाणी एक विश्वास वाटतो. बंधूंनो, आपण आज ह्या प्राथमिक स्वरूपामध्ये झालं असताना व्यापारपेठेमधले जे काही ठराविक 10-15 लोक आहेत त्यांची एक सुकाणू कमिटी तयार करावी. पुढची आपली या संघटनेचं रूपरेषा कशी असावी, कार्यकारिणी कशी असावी, हे सगळ्या गोष्टी तुम्हीच ठरवावा. आम्ही फक्त कायदेशीर सल्लागार म्हणून तुमच्या बरोबर आहे. आम्ही कुठलंही पद घेणार नाही, कारण आम्ही व्यापारी नाही. परंतु तुम्हाला जिथं अडचण येईल त्या अडचणीला आम्ही तुमच्या बरोबर असणार आहे. सुनील सस्ते मेंबर असेल, आम्ही असून त्या आम्ही त्या भूमिकेमध्ये असू, पण जे काय करायचं ते आपल्यालाच करावं लागेल. पण तुम्ही जर म्हणला की आमच्याच्यानं होणार नाही, जिथं कमी तिथं आम्ही, म्हणजे ही जी स्वाभिमानाची लढाई आहे ती आम्ही तुमच्या बरोबर घेऊन करणार आहेत. पण तुम्ही नाही आला तर काय करणार आम्ही? तर तुम्ही नाही आला तर तुमच्याशिवाय आम्हाला पुढं जावंच लागणार आहे, कारण आम्ही हा आता विडा उचललेला आहे आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणचा जो स्वाभिमानाची जी लढाई आहे ती लढाई लढणार आहेत आणि ती लढाई आपण सगळेजण तुमच्या सहमतीने जिंकणार आहे. जय स्वाभिमान.
आज आपण इथं आदरणीय पाटील वकील साहेब यांनी जो काल हाक दिली तिला उत्तर देण्यासाठी म्हणून इथं उपस्थित आहोत. पहिल्यांदा कालच त्यांचा वाढदिवस झालेला आहे, पण एक छोटासा कार्यक्रम घेऊ, त्यांचा केक कापू. काय होतं, भाषण संपलं की लोक सगळी निघून जातात.
मी पण विसरून गेलो माझा वाढदिवस.
उभा राहा सगळ्यांनी, उभा राहा, 2 मिनिटं टाळ्या वाजवा.
या तात्यासाहेब या.
शशिकांत आहे, शशिकांत जन्नू या. ओ जन्नू, ये ये पुढं.
या या.
अरे ये 2 मिनिटं पुढं जन्नू.
शशी.
परवा दिवशी अचानक वकील संघटनेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यामुळं आज आपल्या बारामतीची ओळख महाराष्ट्रापुरती न राहता संपूर्ण जगभर पसरलेली आहे. अशा थोर व्यक्तिमत्वाने आपले विचार मांडण्यासाठी वकील साहेब असतील, डॉक्टर साहेब असतील किंवा व्यापारी घटक असेल, त्या लोकांना विनंती केली की मला थोडं आपल्याशी मनोगत व्यक्त करायचं. त्यांचा असा उद्देश नव्हता की उद्या निवडणूक आहे, आपली कन्या उभा राहणार आहे आणि त्यांना काहीतरी मतं मागायची. त्यांनी टू बी फ्रँक असं बोलवलं होतं की बाबा आपण एकमेकाच्या विचाराचे देवाणघेवाण करू. अशा परिस्थितीत वकिलांचा मेळावा पार पडला, डॉक्टरांचा पार पडला आणि जेव्हा व्यापारी संघटनेच्या बाबतीत वेळ आली तर 4-2 व्यापाऱ्यांनी त्यांना पत्र दिलं की आम्ही तुमचा निरोप सगळीकडे पोहोचवू शकलो नाही आणि आम्ही त्याबद्दल तुमचा मेळावा ठेवू शकत नाही. पहिल्यांदा आपण हा जो व्यापारी महासंघ आहे याचा जाहीर सर्वांनी मिळून एकत्रित निषेध व्यक्त करू, कारण हेच लोक ते आहेत गेली 50 वर्ष साहेब जेव्हा जेव्हा पदावर होते प्रत्येक गुढी दिवाळीच्या पाडव्याला साहेबांना बोलवून मर्चंट असोसिएशनमध्ये साहेबांकडून एक त्यांचं व्याख्यान ठेवायचं आणि त्यातून मार्गदर्शन करून घ्यायचं की साहेब आम्हाला अशा अशा पद्धतीनं टॅक्समध्ये अडचण आहे, अशी केंद्र सरकारची अडचण आहे, अशी राज्य सरकारची अडचण आहे. आणि साहेब वेळोवेळी फक्त बारामती नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच ते नेतृत्व करून ते विषय मार्गी लावत होते. असं करत असताना एवढ्या मोठ्या थोर व्यक्तिमत्वाला एकतर त्यांचा आज वयाचा अनुभव बघा, वय 83 असताना त्यांचा एवढा मोठा आजार असताना त्या वयात तो माणूस पळत असताना, राजकीय घरातली दुफळी असताना, एक दुःख मनात असताना देखील तो माणूस लोकांपुढे येतोय आणि स्वतःची भावना मांडायची प्रकट करतोय. अशा वेळी व्यापारी घटकांनी असे काय या व्यापाऱ्यांचे धंदे होते, काय दारूचे होते, मटक्याचे होते का गांजाचे होते, यांना कुठली भीती होती ना, असं कोण होता दादागिरी की यांना तुम्ही त्या मेळाव्याला जाऊच नका म्हणून सांगायला. आपण सुद्धा छोटे मोठे व्यापारीच आहोत, आपल्याला कुठल्याही कन्सेंट न घेता याच लोकांनी सुमोठं असं कळवलं की आमचे लोक तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. एखादी दुःखद घटना किंवा सुखद घटना असेल, एक व्हॉट्सअपला मेसेज केला वकील साहेब महासंघाचा की संपूर्ण बारामती तालुक्यात तो मेसेज जातो की उद्या दुकानं 12पर्यंत बंद ठेवायची, उद्या दुकानं 4 वाजेपर्यंत बंद ठेवायची. आणि हा मेसेज जर असता तर लोक आनंदाने साहेबांच्या व्याख्यान ऐकण्यासाठी आले असते. साहेबांनी ते पण व्यक्त केले की मी बोलवलं म्हणजे माझे विचार ऐकायसाठी बोलवलं, तर माझं काय तुम्हाला बाइंडिंग नव्हतं की याच म्हणून. तरी लोकांनी ह्या नकार कळवला, पहिला त्या गोष्टीचा निषेध. आणि आता जे वकिलांनी मुद्दा मांडला की खरंच स्वाभिमानी संघटना पाहिजे. आज जी संघटना आहे त्याचे चारच प्रमुख आहेत, ते अक्षरशः चार एक्क्यासारखे न काम करता पत्त्यातल्या गुल्ल्यासारखं काम करतात. कारण हे लोक चारच ठरवतात की आता आपण असं करायचं आणि तसं करायचं. हे कोण चार लोक आहेत? इथं बसलेल्या बहुतांश व्यापाऱ्यांना माहीत पण नसेल की आपला अध्यक्ष कोण आहे, उपाध्यक्ष कोण आहे, खजिनदार कोण आहे. कारण कुठल्याही सभासदाची कधी पावती फाडलेली नाही, कधी ह्यांनी जनरल मिटिंगला बोलवलेलं नाही आणि काय संघटनेचे ध्येय धोरण आहेत हे कधी कुणाला कळलेलं नाही. संघटना यासाठी असते बंधूंनो की बाबा आपल्याला नगरपालिकेची काय अडचण आहे, आपल्याला पोलीस स्टेशनची काय अडचण आहे, व्यापार करताना प्रांत ऑफिसची, तहसीलची काय अडचण आहे, कलेक्टर ऑफिसची काय अडचण आहे, हे सोडवत असताना संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक व्यापाऱ्याला छोट्यापासून मोठ्यापर्यंत ह्या अडचणी येत असतात. त्या अडचणी दूर होण्याकरता एक संघटना अशी प्रभावी पाहिजे की जी कुणालाही दबणार नाही, कुणालाही मेचणार नाही आणि ते काम करत असताना कुठल्याही दबावाला बळी न पडता छोट्यातल्या छोट्या घटकापर्यंत जाऊन त्याचे विचार मांडणार. आता मगाशी मोरेंनी सांगितलं की 10 रुपये पर डे अशा पद्धतीनं रवी पवार नावाच्या सीओनी दंड लावला होता पर डे. त्या दंडासाठी मोरेंना माहीत का नाही मला माहीत नाही, मीच उपोषण केलं
1200 गाडी, 1200 गाडी
हो,
होतं. 3 दिवस मी त्या शारदा प्रांगणमध्ये बसलो होतो. व्यापाऱ्यांनी सुमोठं दुकानं बंद ठेवली होती. अशा वेळी त्यावेळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष इम्तियाजभाई चिखलीकर होते, ते स्वतः फिरत होते की दुकानं उघडा, पण व्यापाऱ्यांना एवढा त्याचा झटका बसलेला होता, त्यांनी स्वतःहून अगदी नगरसेवक अमजद बागवानपासून सगळ्यांनी दुकानं स्वतःची बंद ठेवली होती. हे संघटनेचा फायदा आहे. त्यासाठी संघटना काय असते हे आता आपण चांगल्या पद्धतीनं वकील साहेब ह्या सगळ्यांना समजावून सांगत. वकील साहेब जसं म्हणले की पक्षविरहित संघटना आहे, आमचं यात कुठल्याही पक्षाचा संबंध नाही आणि आम्हाला त्यात राजकारण आणायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे यात आम्हाला कुठलंही पद नको. आम्ही जे काही तुम्हाला नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा तहसील असेल, कुठं जिथं जिथं मदत लागेल निम्म्या रात्री सुद्धा आम्ही धावून येऊ.
तहसीलदार प्रांत
अगदी औदुंबर पाटलाच्या काळात, कोविड काळात लोकांनी दुकानं उघडली की त्याच वेळी जगदाळे असेल, कोळेकर असेल, खांडेकर असेल, जायचे आणि खंडणी मागितलं की हप्ते घेऊन जायचे. अशा वेळी आम्ही दिवसा रात्री कधी धावत जायचो, ते आज त्यातले लोक हाकलून लावले. त्यामुळे आम्हाला कोणाचं बंधन नाही, आम्ही कोणाच्या बापाला भेट नाही आणि आमचं कोणी काही वाकडेही करत नाही.
आपले दोन नंबरचे धंदे लोक
त्यामुळं आणि आपले काही धंदे नाही आणि असतील तर त्यांनी खुशाल काढावेत. आणि त्यांनी किती ठरवलं की आम्हाला पाडायचं त्याची आम्हाला भीती वाटत नाही, कारण आमचे बाप दादा आजोबा कधी कुठल्या पदावर नव्हते आणि उद्या आम्ही आहे म्हणून चाललेले. त्यामुळं आम्हाला कुठली फिकीर नाही. खरंच मनापासून एक संघटना चांगली करा, त्याचा आम्ही नक्कीच जे कोणी नेतृत्व करतील त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. एवढंच मी वकील साहेब तुमच्या साक्षीनं ग्वाही.
पुढची कशी रचना करायची त्याच्याकरता तुमची जी कोण सुकाणू समिती असेल आता ह्याच्यामध्ये जे असतील ना, तर त्याच्यामध्ये असं करा, ऐका ऐका की त्या सुकाणू समितीमध्ये कोण कोण यायला तयार आहे.
नाही, डिक्लेअर करू नये इच्छुक कोण कोण आहे आणि प्रत्येकाने पाच दहा पाच दहा व्यापारी वाढवा,
म्हणजे ऐका, आता समजा आता या ठिकाणी सराफ असोसिएशन आहे.
हा, नाही नाही, ते ज्या ज्या जे व्यवसाय आहेत ना, त्या व्यवसायातलं प्रत्येक
नाही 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 आता आता काय करा, ते करू ना.
त्यांचाच फॉर्मॅट घ्या, कॉपी पेस्ट करून आपण
आता फक्त काय करा बुवा, ह्या सुकाणू समितीत यायला.
नाही, आता आता काय करता येते, इथं असणारे सगळे वेगवेगळ्या विभागातले व्यापारी. मी आता पण पुनावाला गार्डनच्या इथं माझे दुकान आहे, 50 गाडी, परत 50 व्यापारी, समोर काय हातगाडी, आजूबाजूला असं 60-70 लोक व्यावसायिक. त्या प्रत्येक माणसांपर्यंत मी निरोप पोहोचवतो की अशी अशी एक संघटना आपली सुरू होती, तर आपण सगळ्यांनी त्यात जाऊ किंवा सहभागी होऊ.